रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे शंकराचं, चालून आले तुझ्या घाटा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. अंगी भस्म लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. अंगी भस्म लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. कपाळी चंद्र रेखलेला, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. गंगा ठेवली मस्तकी, रूप अर्धांगी पार्वती. गंगा ठेवली मस्तकी, रूप अर्धांगी पार्वती. पुढे शोभे गणपती, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा, शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा.
नंदी असे वाहनाला, कुंडल शोभे कानाला. नंदी असे वाहनाला, कुंडल शोभे कानाला. हाती डमरू वाजणारा शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. शिवदास विनविते आता, दर्शन द्यावे गुरुनाथा. शिवदास विनविते आता, दर्शन द्यावे गुरुनाथा. चरणी ठेविला माथा शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. चालून आले तुझ्या घाटा, पायी मोडलास काटा. सोडून दिल्या चारी वाटा शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. शिवशंकरा आज मला भेटा. आज मला भेटा. धन्यवाद.